सियोन कन्ये, जोराने आनंदाचा गजर कर, येरुशलेम कन्ये, गजर कर, पहा तुझा राजा तुझ्याकडे येत आहे, तो न्यायी व यशस्वी आहे, तो लीन आहे, गाढवावर, गाढवीच्या पिलावर म्हणजे शिंगरावर बसून येत आहे. तर प्रियानो, आता ही जी भविष्यवाणी जी होती ही भविष्यवाणी पहिल्या आगमनाची होती. आणि तुम्हाला माहिती आहे की 500 वर्षानंतर जे आहे ही भविष्यवाणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता जकर्याने येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल पण सांगितलं आहे. आपण वाचूया जकर्या 14:9, तेव्हा परमेश्वर सर्व पृथ्वीवर राजा होईल, त्या दिवशी परमेश्वर तेवढा व त्याचे नाम तेवढे राहील. तर प्रियानो, आता ही जी भविष्यवाणी आहे, दुसऱ्या आगमनाचा दुसरा भाग आहे त्याबद्दल ही भविष्यवाणी आहे. तर जकर्याने तर भविष्यवाणी केली पाम संडेसाठी, काय झालं ते आपण बघूया. आपण वाचूया लूक 19. तो जैतुनाच्या डोंगराच्या उतरणीवर पोचताच सर्व शिष्य समुदाय जी महत्कृत्य त्याने पाहिली होती त्या सर्वांमुळे आनंद करून उच्च स्वराने देवाची स्तुती करत म्हणू लागले, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो, स्वर्गीय शांती आणि ऊर्ध्वलोकी गौरव. तर प्रियानो, ही जी भविष्यवाणी जी दिली गेली होती ती भविष्यवाणी जी आहे ती palm sunday या दिवशी, झावळ्यांच्या रविवार दिवशी पूर्ण झाली. जेव्हा त्यांनी येशू ख्रिस्ताला बघितलं की हा राजा चालून येत आहे आणि तो जो राजा जो आहे तो राजा खूप दीन आहे आणि तो शिंगरावर बसून येत आहे, गाढवीच्या पिल्लावर बसून येत आहे, तर ते खूप आनंदित झाले, कारण त्यांच्यासमोर ही भविष्यवाणी पूर्ण होत होती. आता त्यांना वाटलं आपला राजा आलेला आहे.